हॅलो एव्हरीबडी, कसे आहात सर्वजण? नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मला या दोन साड्या रेडी करून द्यायच्या आता सध्या 26 जानेवारीच्या त्या आधी. तर बघूया आपण रेडी होतेत का नाही, कारण सगळं सांभाळून मला लहान बेबी आणि पिऊ आणि पिऊचे वडील या तिघांना सांभाळून मला साड्या बनवायच्यात. आता सध्या तरी मी ब्लाऊजच्या ऑर्डर येतात, पण ब्लाऊज मी सध्या घेत नाही, त्याला खूप टाईम द्यावा लागतो, त्याच्यामुळे मी काही घेत नाही. तर याचं पेमेंट मला ऑलरेडी झालेलं आहे. शेतकरी लोक कसे करतात, ऑलरेडी पेमेंट म्हणजे पेमेंट देतात. शेतकरी हा मनाचा राजा असतो, हे म्हणणं अगदी बरोबर आहे. तर ही साडी बघा, तर काठ ह्याचे थोडेसे मोठे आहेत, पण ह्याच्या काय निर्या एवढ्या व्यवस्थित बसत नाही त्या. तर काय करावं लागेल, असं जवळ घे ना, हां असं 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 ती मोबाईल असं कर ना, खाली निर्या दाखव ना, दिसतंय का?
हां.
ह्या साडीचे काठ मोठे आहेत, पण ह्याच्या निर्या व्यवस्थित बसत नाही, त्याच्यामुळे मला ही काठ ना अशी अर्ध्यातून कट करावी लागते, म्हणजे झंझट आहे आता ह्या साडीला असं. आणि नोकरदार लोक कसं करतात, पेमेंट देत नाहीत. साडी शिवून नेली तरी कोण कोण तर पेमेंट देत नाही. कित्येक जणांनी तर माझी शिलाई बुडवून बुडवून टाकली, दिलीच नाही शिलाई, एवढेच होते तेवढेच होते असे म्हणतात. आणि शेतकरी लोकांनी शिवायच्या आधी, साडी रेडी करायच्या आधी मला पेमेंट केलेलं आहे, ह्याचं ऑनलाईन पेमेंट झालेलं आहे. तर काही जण म्हणतात कटिंगचे व्हिडिओ दाखवा, तर कटिंगचे व्हिडिओ मी माझ्याकडे स्टँड अवेलेबल नसल्यामुळं मी कटिंगचे व्हिडिओ दाखवत नाही. त्याला स्टँड लागतं किंवा माणूसही नाही माझ्याकडे अवेलेबल. तर ही साडी मला 26 जानेवारीच्या आधी रेडी करून द्यायची. जुनीच आहे साडी, एक दोन वेळेस नेसलेली नाही, ही तर फारच जुनी वाटते. हा ही नवीन आहे, एकदा पण नाही नेसली, त्यांनी घरात ठेवून ठेवून असं झालेलं आहे. तर आबाळ आलेलं आहे, त्याच्यामुळे आज बाहेर व्हिडिओ शूट करत आहे मी. ही साडी दाखवते तुम्हाला, ही छान आहे साडी, एकदम सुंदर येणार आता ही साडी, निर्या पण व्यवस्थित बसणार, छान आहे ही साडी. 1000 रुपयाची साडी आहे ही. घरात ठेवून ठेवून असं थोडंसं कलर हे झालाय, डॅम झालाय, पण चांगली आहे तरी पण जुन्या वाटपेक्षा. काही काही जण लय जुन्या देतात साड्या, काही सूत एवढं म्हणजे खराब झालेलं असतं की साडी शिवता पण येत नाही, अशीच असते साडी. ह्याचा पेमेंट अर्धा आलेला आहे. ही पण ग्रामीण खेडेगावची साडी आहे आणि शेतकऱ्यांची साडी आहे. का हो नोकरदार लोकांना 1-1 लाख रुपये पेमेंट असतं, पेमेंट द्यायला काय होतंय त्यांना? आधी तर पेमेंट देत नाहीत, मागितल्याशिवाय पेमेंट करतही नाहीत, साडी शिवून नेली तरी पेमेंट करत नाहीत, बुडवून टाकतात अक्षरशः पेमेंट, असं करते ती. तर चला, तर मस्त आहे ही साडी. तर ही 26 जानेवारीच्या आधी रेडी होती का नाही बघू, रेडी होती होती होईल की नाही बघू. आता अशातला भाग नाही, ही मला कसल्याही परिस्थितीत साडी रेडी करून द्यावीच लागेल, कारण लहान मुलांना ऑप्शन नसतो.
साडी नेसून जावंच लागतंय. ऑप्शनला कसं आपल्याला ब्लाऊज असतं, ह्या साडीवर दुसरा ब्लाऊज विदाऊट आपण घालू शकतो किंवा थोडंसं फार मॅचिंग असलं तरीही चालतं. तर तुम्हीही म्हणजे कोणी ताई असेल, कोणीही शिवण क्लास करत असतील, तेही सहजच महिन्याला 10-15 हजार रुपये कमवू शकतात. तर बसल्या बसल्या ऑर्डर घ्या तुम्ही. ग्रामीण भागातले असतील कुठं किंवा सिटीतले, सिटीतले तर खूप चालतंच असल्या साड्या सिटीला. आम्ही राहतो ग्रामीण भागात, त्याच्यामुळं कोणी शिवत असतील तर आधी पहिल्यांदा ब्लाऊज कोणाला जमत नसेल तर पहिल्यांदा तुम्ही साड्या शिवून बघा, लहान मुलींचे कपडे शिवून बघा, फ्रॉक शिवून बघा, परकर पोलकं शिवून बघा, त्याच्यानंतर ब्लाऊज घ्या. मी पहिल्यांदा तसंच केलं. मी पहिल्यांदा ब्लाऊज घेतलेले नाहीत शिवायला. मी पहिल्यांदा एक फ्रॉक आली होती मला शिवायला, पहिल्यांदा फ्रॉक शिवली मी. नंतर साड्या, मुलगी असल्यामुळे कसं साड्यांचा नाद लागला मला, ते जमलं ते जमलंच मग साड्या. आता आमच्या तालुक्याच ठिकाणी साड्या कोणी शिवत नाहीत माझ्या व्यतिरिक्त. आणि एक साडी शिवलेली आहे. तुम्ही साड्या शिवून असं भाड्यानं पण देऊ शकता, त्याच्यावर दागदागिने हे असं ठेवू शकता भाड्यानं द्यायला. मी काय भाड्यानं देत नाही साड्या, कारण माझ्या खूप क्वालिटीच्या साड्या असतात. म्हणजे ह्याची कसं किंमत खूप हजार हजार रुपयाची साडी ना आपण भाड्यानं द्यायची आपल्याला परवडत नाही ना, मग असं म्हणते मी. तर एक आहे पिऊची आमच्या साडी शिवलेली, तीच मी भाड्यानं देत असते. 2-3 वेळा दिली होती भाड्यानं साडी, त्याचं भाडंही आलं होतं मला 200-200 रुपये. त्याच्यानंतर काय मी दिली नाही, आणि कारण तिला शिवलेली साडी म्हटलं आणि चांगली आहे ती पिवळ्या कलरची साडी, तुम्ही कधी बघितली असेल. तर आणखीन एक साडी आहे, तर मी ही ती शिवून ठेवणार आहे भाड्यानं द्यायला, इमर्जन्सी टायमाला भाड्यानं, म्हणजे कोणाला नसती ज्यांना गरज. अगं नीट धर मोबाईल सरळ, असं धर सरळ. हां, आमच्या पिऊला काय मोबाईल धरता येत नाही अजून बघा. आता मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत आमच्यात काय मी काय यावर्षी साजरा केला नाही, बेबी लहान असल्यामुळं, नाहीतर मी दरवर्षी करत असते, तसं तर करतच नाहीत आमच्यात. त्यामुळे जाऊ दे म्हटलं, आता लहानपण आहे, पुढच्या वर्षी करू म्हटलं, असं झालं.
करू का?
थांब ना. आणि हा ब्लाऊज आहे, ते थोडंसं पांढरं झालंय. तर मी काय करणार आहे, मी कसं करत असते, हा साडीतला ब्लाऊज साडी खाली तर कॉम्बिनेशन करते ह्या दोन्हीचं.
हे बघ खाली साईड घे. हां.
हा आहे ब्लाऊज पीस, तुम्हाला पाठीमागं मी व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे की हे बॅक साईड घेते आणि फ्रंट साईड घेते, म्हणजे बॅक साईड फ्रंट साईड. आणि बाही आहे ना, बाही याची जोडते मी, त्या कापडाची बाही विदाऊट होते ना दोन्ही पण, मग पण कॉम्बिनेशन छान दिसतं ह्याचं. मग हे बाही आणि हे बॅक आणि फ्रंट मस्त दिसतंय, त्याच्यावर मी अशी शिवते.
बघा, आम्ही व्हिडिओ काढून का नाही आणि फॅमिली सांभाळून मी रोजचे 500 रुपये कमवते म्हणायचं. आणि तुम्हीही कमवा मैत्रिणींनो रोजचे 500 रुपये. कटिंगचे व्हिडिओ कसे खूप जणांनी म्हटलेले आहे, जणांनी सबस्क्रायबरनी की कटिंगचे व्हिडिओ टाका, पण स्टँड अवेलेबल नसल्यावर मी कटिंगचे कसं काय व्हिडिओ टाकणार बरं? आणि आमची मुलगी धरूही शकत नाही मोबाईल, तेवढी मोठी पण नाही की मोबाईल धरण्या इतपत. 5 वर्षाची अंगणवाडीत आहे आता शिक. तर आज ती काय शाळेत गेली नाही, आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे ना, त्याच्यामुळं मग सुट्टी दिली आज दुपारून तिलाही शाळेला. तर पदरही छान आहे बघा ह्याचा, काठ एकदम सुरेख आहेत. अशी साडी आणली ना मस्त वाटते शिवायला. नीट धर ना, शिवायला इंटरेस्ट वाटतो आणि पटपट पण होती साडी. लई फारही जुनी घ्यायची नाही साडी शिवायला. आता मी म्हणजे खेडेगावून येतात म्हणून साड्या कुठं वापस पाठवावं, कुणा कोणाला नवीन आणायला सांगते, ज्यांची परिस्थिती असेल त्यांची. जर नसेल परिस्थिती तर मग तीच साडी मी शिवून देते. कमी जास्त कमी जास्त पैसे करा म्हणत असते, मग करत असते त्यावेळेस 50-100 रुपये कमी जास्त होतातच. अस्तर तर 2 मीटर अस्तर लागतंच. जर 3 वर्षाची मुलगी असेल तर 2 मीटर अस्तर लागत नाही, 1.5 मीटरमध्ये भागून जातं. जर 3 वर्षापेक्षा मोठी मुलगी असेल ना, 28च्या पुढं उंची असेल साडीची तर जास्त लागतं अस्तर, 2 मीटर लागतं. जर मग 5वीच्या पुढं, चौथी ते 5वीच्या पुढं मुलगी असेल ना, 2 अडीच मीटर अस्तर लागतं. अस्तरला भरपूर 100 रुपये तर सहजच जाते. मग आपल्याला की काय पडतात खाली 400 रुपये. मग काय काय जण म्हणतील बाप रे भरपूर होती शिलाई असं म्हणते ती, असं होते. तर मग काय काय जण कसे करतात, ऑलरेडी शिवलेला असतो ब्लाऊज मम्मीचा असतो, मम्मीची साडी असेल तर मम्मीचाच ब्लाऊज असतो, मग तोच ब्लाऊज फिटिंग वगैरे करून घालते. मग मी फक्त साडी शिवून देते, ती 350 रुपयाला साडी शिवून देते मी. 50 रुपये तर जाते अस्तरला, 300 रुपयात साडी शिवून देते. ब्लाऊज असेल तर ब्लाऊजला डिझाईन येतो, लेस येते, लटकन येते, बाह्याला डिझाईन येते, बॅक साईडला डिझाईन येते, अस्तर लागतं ब्लाऊजला, भरपूर भरपूर मटेरियल लागतं. सगळं महाग झालं आहे आता, 500 रुपयात काहीच येत नाही. तर सो शेतकऱ्यांनी मला पेमेंट केलेलं आहे आधी, तर thank you. असे तुम्ही सुंदर सुंदर साड्या शिवा आणि छान छान पैसे कमवा. ओके करा आता.